तर असं ॲक्टिव्ह होतात भाजपच्या विरोधात, असं पुणेकरांचं मत आहे. त्याबद्दल तुमचं काय सांगणं?
नाही, मुळात असं आहे की आपण महायुतीतल्या एका घटक पक्षाचे शहराचे प्रमुख आहोत, याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे. त्यामुळे आज या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपल्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या पक्षाचे वरिष्ठ नेते एकनाथजी शिंदे आज दिल्लीमध्ये मोदीजींना भेटले, त्यानंतर ते माध्यमांसमोर बोलताना असं म्हणाले की महायुती अभेद्य आहे, आम्ही सर्व पक्ष एकत्र महायुती म्हणून लढत आहोत आणि धंगेकरांना योग्य तो निरोप आम्ही दिलेला आहे. असं होऊन सुद्धा वारंवार धंगेकर हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकतायत, हे तातडीने थांबलं पाहिजे. या संदर्भात भारतीय जनता पार्टीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या भावना या तीव्र आहेत.